हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि गरम गरम पाण्याने आंघोळ केली, थंड आता गार झालं जरा, गरम पाण्याने आंघोळ फिंघोळ गेली टाकाटक खटाखटमध्ये. असं झालंय वातावरण. आणि ते इन्नाची वायर जोडायचा प्रयत्न चालू आहे तिकडं. आव बसलाय सर बी तिकडं जाऊन. म्हणलं जरा कसं आहे आज इरबं चिखलातच काम आहे. मन म्हणलं आंघोळ करणं गरजेचं आहे. आंघोळ नाही जर केली तर बेकारी होऊ शकते ना, त्यामुळे केली आंघोळ फिंघोळ मित्रांनो मस्तपैकी आणि फ्रेश वाटतंय. आणि वातावरण बी झालंय जरा असं हो का ढगाळ. पाऊस कधी बी चालू होऊ शकतो, पण रातच्या धरणं बंद आहे पाऊस. रातच्या धरणं काय थेंब आला नाही पावसाचा. आणि आमच्या तुरीचं एक नंबर झालेला आहे. तुरीचं देवाने गाराणं ऐकलं आहे आणि तुरीला लय मस्त मस्त झालंय. आणि काय नाही मित्रांनो, छगभाव चाललाय दूध घालायला. आमच्या छगभावची इथं पण आज बाय आहेत दोघा. ते अनबाचं दूध घेऊन चाललाय आणि छगभाव त्याचं बी दूध घेऊन चाललाय दोघाचं बी. आणि आज हट चावला गेला मित्रांनो इथं अखं दिसतंय का हो दात खाली गावला आणि तुकडाच पडला. काय सांगावं तुम्हाला दुर्दशा माझी. चाललंय असं मित्रांनो सकाळ सकाळ नियोजन. आमच्या अनाला द्यायचं येईन चालू करून. हो आणि तो का महेशचा पप्पा पण चालले तर इकड किटली आणि इकड जेर घेऊन गावाकडं. आणि येते गावाकडनं आता दूध घालून. सकाळचा टाईम आहे माणसाचा, आमचा वस्तीचा असं असतं नियोजन. सकाळ सकाळचं नियोजन असं असतं. सगळी गाव गावाकडं जातात. ते गाव आम्हाला बरंच लांब आहे, दोन तीन किलोमीटर आहे. आम्हाला करमाळा जवळ पडतं मित्रांनो, आणि गाव लांब पडतंय उलटं. कसं माहिती आहे का, किलोमीटरने करमाळा लांब आहे, पण गाव बी लय लांब आहे. तीन किलोमीटर आणि पाच सहा किलोमीटर पडत असेल करमाळा. तसं किलोमीटरच्या अंदाजाने गेलं तर मग करमाळा लांब आहे थोडं, पण करमाळा जवळ वाटतंय. काय विषय नाही. आका तयारी चाललेली होय. आका रोप उपटाय चालली का? का आका चालली रोप उपटाय मित्रांनो. हो का, पाटीन तडूपण बांधायला ओके मध्ये चाललंय नियोजन सगळं. आणि सगळा विषय असा आहे.
आणि प प प गप्पा चालले, महालक्ष्मीचं वर ठेवायचं आणि खाली ठेवायचं. म्हणलं बरं बघू काय असेल ती. आणि अण्णा काढते ते चिंध्या लुगड्याच्या बांधायला. अहो तो तिकडं खाली त्या वाड्याच्या पलीकडल्या साईडला लय पाणी साचलंय रोडवर, बाकीकडे कुठं नाही, तिथं साचलंय. दुखायला लागला होत थोडा थोडा, जाऊन दे आता काय करता आहे. मित्रांनो, सकाळ सकाळचं असं घरचं नियोजन. आहो आणि कोंबडा बाग देतोय, कुकू कू करतोय. कोंबडा म्हणला असं ये क्या हुआ, कैसे अचानक ये पाऊस आ गया. पाऊस पाऊस हाऊस फुल. आणि मित्रांनो, तुकाभाऊची आमच्या शिवरी कशी फुटली बघा मस्तपैकी माग. तुकाभाऊ शिवरी पण मस्त आहे, काय त्यात विषय नाही. आणि आमचा इथं बसायचा कट्टा आता जरा विसर पडलाय कामामुळे कट्ट्याचा. काय न काय कट्ट्यावर बसायची मजाच वेगळी, येणाऱ्या जाणाऱ्यांची. आव आईला दगड निसारतोय काय माझ्या खाल्ला. बसलोय मी हो का, घेतला आनंद खनीभर. हिरवं तर काम आहेच, पण आनंद बी घेतला पाहिजे थोडा बसण्याचा. विशाल आलता काल, तो विशाल आज येतोय का नाही काय माहीत नाही पावसाच्या वातावरणामुळं. काल आलता तो, होता वाढ अंधार पडस तर मला वाटतं सहा वाजेपर्यंत होता, गेला सहाला घरी. असा विषय आहे मित्रांनो. आणि सगळी लागवडीची आणि पावसाची लगबग संगत चालू आहे. अहो काय करता, परत घटस्थापना आली जवळ, सगळेच विषय जवळजवळ येत चालल्यात. परत दसरा गसरा सगळंच आहे. घ्यावं लागतंय असंच जमून सगळं. आणि काय नाही बाकीचं. आबाला सांगितलं सुतळी आणाय थोडी, सुतळी संपली, रोप बांधायची. आबाला म्हणलं सुतळी घेऊन ये येताना. बरे बरे म्हणलं आहे थोडी तशी, अजून शंभर दीडशे पिंडी होईन. पण म्हणलं या घेऊन. काल आणली होती वाटतं किलोभर का काय.
ना ना आज बी काय अडचण नाही. हो, पण आणखीन आधी आजशी उठले ते मला वाटतं त्यांना त्या शाळेत जात नाही ते, कारण की अनुभवच गेला नाही, त्यामुळे पोरं शाळेत जातात, नाही तर शेगावच्या गाडीवर जायला बसल्यात, काय सांगता येत नाही. अजून तर काय कोण गेलेलं नाही शाळेत. हो. हम्म. आणून बांधली मस्तपैकी टापर तो का तिकडे दिसली का वाट्यावर, तो का उतरतोय खाली. सगळं असं आहे नियोजन मित्रांनो. सकाळ सकाळ हम्म, गार वाता गार हवा सुटली. तुम्हाला दिसतंय का? अहो का झाडाचं फाल हलत्यात, गार लागतंय नुसतं किती बी. फ्रीजमध्ये फ्रीजमधल्या गार हवा लागते, त्यामुळं भारी वाटतंय. आणि काय नाही मित्रांनो, मस्त झालंय सगळं वातावरण. आणि शेवरीचं पण तुकाबाबाच्या रोग पडलाय वाटतंय, शेंड्यावर सगळं पालं खाल्ल्यात मव्यानी, एक बी पाला राहिला ना अलीकडल्या हायव. शेंड तसलं कवळं शेंड्याचं सगळंच पाला खाऊन घेतलं ते, एक बी पाला ठेवला नाही. हम्म. असं आहे सगळंच, सगळं शिराप्याचात आलंय. गुरांच्या खाली तर काय बघायसारखंच राहिलं नाही. पदा बस शिफ्ट हाणते त्या अंगावर, काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड अवघड विषय. पाऊस आला विषय घाण झाला म्हणायचं. हो. चाललंय मित्रांनो त्यांचं नियोजन. आणि आमचं नियोजन काय कालच्या धरणं ऑलरेडी आहेच, त्यामुळं आम्हाला काही नवीन करायची गरज नाही. जुन्यावर जुनंच चाललंय आमचं, जुनंच जुनं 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 जुनंच चालू आहे, नवीनचा काही विषय नाही. हो. आणि बबलू अण्णा जातो एकटाच पोहाय कालच्या धरणं, मी काय जायना. इथले लगभग माझं व्हिडिओचं काम असतं मित्रांनो. परत व्हिडिओचं नाही काम केल्यावर कसंही करमत नाही मला, काम नाही झाले करमत नाही मला. मग पोहायचं एक वेळेस, मग पोहायला परत काय चान्स आहे ना, मग ही कामाला परत चान्स नाही, असा विषय आहो. आणि तर वहिनीचं नानवत चाललंय, साऱ्यात पाणी गेलं नाही ना, आलं नाही न गेलं नाही, काय अवघड आहे विषय. आता काल पाऊसच पडलाय की किती मारण्याचा, नुसतं थोडं सोडलं की होईन. आणि विषय खोल झालेला आहे मित्रांनो. <laughs> गे घर तिथं सगळा विषय असतो.
कोणाला वाटलं कोणतरी आले काय नाही वाटत नाही, पण कोण दिसा नाही, कोण नाही आलं. मला चकवा घडला, कोणतरी आल्याचा फील झाला. आणि मी आता दहा, मला वाटतं दोन तीन मिनिट, दोन चार मिनटं झालं बसलो इथं. इथं बसण्याचा जी फील आहे का नाही ती कुठं मंत्रालयात सुद्धा बसण्यासारखा नाही. ते दगडा बसायचा फील कायच नाही माहीत मित्रांनो. इथं मला बसल्या इतका आनंद वाटला, म्हणलं काय जण ते ऐकायला काय नाही खरं आयुष्यात. आहो, त्यामुळे आम्ही इथं बसतो. कामधंदा उन्हाळ्यात लय ठेपा भारी, आणि उन्हाळ्यातला ठेप्यासारखा मस्त ठेपा इथं काहीच कुठंच नाही. दगड्या फिगड्या टाकाटाक इथं, आणि इथं वाळून बी जातं लगेच, चिडचिड नाही काही नाही. चिडचिडीच्या जाग्यावर किती बी स्वच्छता असली तरी ते मग पावसाचं पाणी तीन वाचवाच करतं, काय मग नाही वाटत तिथं बसू मग, असं होतं ना. चला मित्रांनो, ह्या गोष्टी मी करतो व्हिडिओ एंड. रामकृष्ण हरी, बाय बाय. भेटू सायंकाळच्या भागात. चला बाय बाय.